सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन मध्ये. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी गटाचे अहिल्यानगर जिल्ह्याचे माजी जिल्हा अध्यक्ष श्री राजेंद्र तात्या फाळके यांच्या कर्जत येथील निवासस्थानी आज महाराष्ट्र विधान परिषद सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी अनपेक्षितपणे सदिच्छा भेट दिली. श्री राजेंद्र फाळके यांनी नुकताच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी गटाच्या जिल्हाध्यक्ष पदाचा राजीनामा दिलेला आहे. त्यांच्या या निर्णयानंतर लगेचच प्राध्यापक राम शिंदे यांनी दिलेल्या या सदिच्छा भेटीला विशेष राजकीय महत्त्व प्राप्त झालं आहे. हिवरे बाजारमध्ये दीपावलीच्या पावन पर्वावर सर्व ग्रामस्थांनी एकत्र येऊन एक हजार नऊशे एक दिव्यांचा भव्य दीपोत्सव साजरा केला. या कार्यक्रमाचे उद्घाटन पद्मश्री पोपटराव पवार यांनी कोहिनूर उद्योग समूहाचे संचालक उद्योजक अश्विन शेठ गांधी यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. दिवाळीचा खरा आनंद तोच जेव्हा आपल्या आनंदात इतरांनाही सहभागी करून घेतो. या भावनाने केडगाव येथील जैनचार्य श्री शिवमुनुजी गुरुकुल यांच्या विद्यार्थ्यांनी उपेक्षित व अनाथ मुलांसह दिवाळी साजरी करून समाजात एक सकारात्मक संदेश दिला. गुरुकुलच्या मैदानात आयोजित दिवाळी सेलिब्रेशन कार्यक्रमात तपोवन रोडवरील बालगृह प्रकल्पातील मुलांना सहभागी करून घेण्यात आले. गुरुकुलच्या विद्यार्थ्यांनी या बालमित्रांना दिवाळी भेटवस्तू, फराळ, कपडे, अन्नधान्य व किराणा साहित्य देऊन सणाचा आनंद द्विगुणित केला. शाळेचे प्राचार्य आनंद कटारिया व प्राचार्य अनिता कटारिया यांच्या मार्गदर्शनाखाली या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. बलिप्रतिपदेनिमित्त श्रीरामपुरात बळीराजा सांस्कृतिक महोत्सव समितीच्या वतीने सम्राट बळीराजाचे पूजन करून एका भव्य मिरवणुकीचे आणि अभिवादन सभेचे उत्साहात आयोजन करण्यात आले. श्रीरामपुरातील नागरिकांनी या पारंपरिक आणि सामाजिक एकतेचा संदेश देणाऱ्या मिरवणुकीत उत्स्फूर्त सहभाग नोंदवून उत्सवी आणि सांस्कृतिक वातावरण निर्माण केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक येथून मिरवणुकीचा प्रारंभ होताच संपूर्ण शहरात उत्साहाची लहर पसरली. ढोल ताशांचा दमदार गजर आणि सम्राट बळीराजा अमर रहो, इडापिडा टळू दे, बळीचे राज्य येऊ दे अशा जयघोषणांनी श्रीरामपूरचे वातावरण भारावून गेले. ही मिरवणूक शहरातील मुख्य मार्गावरून मार्गक्रमण करत आझाद मैदानावर पोहोचली, जिथे अभिवादन सभेने मिरवणुकीचा समारोप झाला. सावेडीतील गुलमोहर रोड येथे असलेल्या प्रयत्न नर्सिंग कॉलेजच्या ए एन जी अभ्यासक्रमाच्या अंतिम वर्षाचा निकाल शंभर टक्के लागला असून याही वर्षी शंभर टक्के निकालाची परंपरा कॉलेजने कायम राबवली आहे. प्रयत्न नर्सिंग कॉलेज गेल्या पंधरा वर्षापासून ए एन एम व जी एन एम हे सरकार सामान्य नर्सिंग अभ्यासक्रम यशस्वीरित्या चालवत असून नर्सिंग विद्यार्थी घडवण्याचे कार्य करत आहे. शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसच्या महाराष्ट्र राज्य परावैद्यक शिक्षण मंडळ मुंबई यांनी घेतलेल्या अंतिम वर्षाच्या परीक्षेचा निकाल नुकताच जाहीर झाला. ए एन एम अभ्यासक्रमाच्या अंतिम वर्षाच्या विद्यार्थिनींनी उज्ज्वल यशाची परंपरा राखली असून सर्व विद्यार्थिनी उत्तम गुण मिळवून यशस्वीरित्या उत्तीर्ण झाल्या आहेत. सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. आगामी कोपरगाव नगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीस साठी आमदार आशुतोष काळे यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाच्या वतीने कोपरगाव शहरातील पंधरा प्रभागातील नगरसेवक पदांसाठी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती कार्यक्रम जाहीर करण्यात आले असून पंचवीस व सव्वीस ऑक्टोबर रोजी या मुलाखती महात्मा गांधी जिल्हा प्रदर्शन चॅरिटेबल ट्रस्ट या ठिकाणी होणार असल्याची माहिती राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष सुनील गुंगले यांनी दिली आहे.
निवडणुका दोन हजार पंचवीससाठी आमदार आशुतोष दादा काळे यांच्या सूचनेनुसार राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे कोपरगाव शहरामधील प्रभाग एक ते पंधरासाठी जे काही इच्छुक उमेदवार असतील त्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती सा महात्मा गांधी गांधी चॅरिटेबल ट्रस्ट या ठिकाणी शनिवार व रविवार म्हणजे पंचवीस ते सव्वीस रोजी होणार आहे. तरी या ज्या जे काही उमेदवार असतील, जे इच्छुक असतील, त्यांना निवडणुका लढवायच्या असतील, त्या सर्वांनी आपल्या कार्यकर्त्यांसह सकाळी दहा वाजेपासून ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत या ठिकाणी मुलाखती द्यावा ही त्यांना विन नम्र विनंती.
अ, सुनील भाऊ, अ, अ, जे आत्ता तुम्ही सांगितलं की अ, मुलाखती घेण्यात येणार आहे, अ, यापूर्वी काही उमेदवार आपले निश्चित झाले आहे का? अ, अ, अजून बाकी आहे?
नाही नाही अजून उमेदवार निश्चितचा विषय नाही अजून. आताशी तर प्रोसिजर चालू झालेली आहे. त्यानुसार जे काही कार्यकर्ते आहेत का ज्यांनी साधारण तीन चार वर्षापासून आपल्या प्रभागातील लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी रात्रंदिवस पळाले असतील किंवा लोकांचा त्यांच्यावर विश्वास असेल, ज्यांनी जनतेमध्ये जाऊन आमदार आशुतोष दादा काळे यांचं जे काही काम आहे ते पोहोचवण्यासाठी काम केलं असेल, असे जे इच्छुक उमेदवार असतील त्या उमेदवारांनी मुलाखतीसाठी यावे.
नाही, पण काही लेडीज बी आहे त्याच्यामध्ये.
हा महिला पुरुष जे असेल त्यांनी तीस उमेदवारांच्या मुलाखती आहे, त्यामध्ये महिला पण आहे.
कोपरगाव रेल्वे स्थानक हद्दीत आज पहाटेच्या सुमारास रेल्वेमधून दोन तरुण पडून जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. प्राप्त माहितीनुसार पहिल्या घटनेतील तरुण सिद्धार्थ बापू शेळके हा रेल्वेने प्रवास करत असताना दुर्दैवाने खाली पडला. या घटनेत त्याच्या डाव्या पायाला गंभीर दुखापत झाली आहे. घटनेची माहिती मिळताच रेल्वे पोलीस तत्काळ घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी तत्परतेने जखमी सिद्धार्थ शेळके यांना अमित खोकले यांच्या रुग्णवाहिकेतून कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. तेथे प्राथमिक उपचार करून डॉक्टरांनी पुढील उपचारासाठी त्याला शिर्डी येथील रुग्णालयात हलवण्यात आले आहे. तर दुसऱ्या घटनेत कैलासचंद्र बिसाई हा तरुण रेल्वेतून खाली पडून जखमी झाला असून त्याला छातीला मुक्का मार लागून फ्रॅक्चर झाले आहे. यास पुढील उपचारासाठी याला एस जे एस हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले आहे. या अपघातांची नोंद रेल्वे पोलिसांनी घेतली असून सदर तरुण रेल्वेतून खाली कसे पडले याचा तपास रेल्वे पोलीस करीत आहेत. खासदार लंके यांनी सांगितले की अतिवृष्टीनंतर मी स्वतः पारनेर तालुक्यातील बाधित भागांचा दौरा केला. पिकांचे झालेले नुकसान प्रत्यक्ष पाहिले. शेतकऱ्यांची अवस्था अत्यंत बिकट होती. त्यानंतर त्यांनी जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांच्याकडे वारंवार पाठपुरावा केला. शासनाच्या विविध स्तरावर चर्चा करून शेतकऱ्यांना तातडीने मदत मिळावी यासाठी प्रयत्न केले. अखेर आपल्या पाठपुराव्याला यश मिळून मदतीचा निर्णय झाला. लंके यांनी पुढे सांगितले की पारनेर आणि कान्हूर पठार दोन्ही महसूल मंडळे अतिवृष्टी किंवा सततचा पाऊस या निकषामध्ये बसली नाहीत. मात्र या भागातील परिस्थिती अत्यंत गंभीर असल्याने मी या दोन्ही मंडळाचा विशेष बाब म्हणून शासनाकडे स्वतंत्र प्रस्ताव सादर केला आहे. स्वर्गीय आमदार शिवाजीराव कर्डिले यांनी आपल्या संपूर्ण राजकीय सामाजिक वाटचालीतील समाजातील शेवटच्या घटकांपर्यंत संपर्क कायम ठेवला होता. राहुरी नगर विधानसभा मतदारसंघाच्या विकासात्मक वाटचालीत त्यांचे योगदानही मोठे राहिले. जिल्हा सहकारी बँकेच्या माध्यमातून शेतकरी सभासदांच्या हिताचे निर्णय करून बँकेला लोकाभिमुख चेहरा मिळवून देण्यासाठी त्यांच्या केलेल्या प्रयत्नाची आठवण स्मरणात राहणारी आहे. पुणे, नाशिक व अहिल्यानगर जिल्ह्यांमधील धरणांमधून पाण्याचा विसर्ग वाढला असून त्यामुळे जिल्ह्यातून वाहणाऱ्या नद्यांच्या पाणी पातळीत वाढ होत आहे. नदीकाठच्या नागरिकांनी सतर्क राहावे असे आवाहन जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाकडून करण्यात आले आहे. सह्याद्री टॉप टेन मध्ये आपण इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.